मंडळी, आज मी तुम्हाला कोल्हापूरच्या एका जादुई हॉटेलची गोष्ट सांगणार आहे. या हॉटेलचं नाव होतं Taawadehotel. पूर्वी जेव्हा लोक पुणे बेंगलोर महामार्गावरनं प्रवास करायचे तेव्हा ड्रायव्हर आणि कंडक्टर मोठ्या आवाजात ओरडायचे, चला Taawadehotel आलं. हे हॉटेल इतकं खास होतं की ते नाव ऐकलं की लोकांना समजायचं आता कोल्हापूर आलंय. या हॉटेलचे मालक होते शंकर कदम, पण सगळे त्यांना प्रेमाने तावडे म्हणायचे. एकोणीसशे चाळीस साली म्हणजे तुमच्या आजोबा पंजोबांच्या काळात त्यांनी एका छोट्या खोपटात हे हॉटेल सुरू केलं. तिथं काय मिळायचं? गरम चहा, झणझणीत मिरची आणि ग्लुकोजची बिस्किट. कितीही पाऊस असो किंवा कितीही अंधार, हॉटेलमधला कंदिलाचा छोटा दिवा सगळ्या थकलेल्या ड्रायव्हर्सना आधार द्यायचा. चहा पिऊन त्यांना लगेच नवी ताकद मिळायची. या हॉटेलचा इतिहास तर खूपच भारी. तुम्हाला माहिती आहे का, दुसऱ्या महायुद्धाच्या वेळी आपले काही पोलंडचे मित्र गांधीनगर जवळ राहायला आले होते. त्यांच्यासाठी येणारी पार्सल्स याच तावडे हॉटेलच्या पत्त्यावर यायची. किती महत्वाचं ठिकाण होतं हे. पण मंडळी, वेळ कधीच एका जागी थांबत नाही. एकोणीसशे एकोणनव्वद मध्ये मोठा पूर आला आणि हॉटेलचं नुकसान झालं. मग जेव्हा नवा मोठा रस्ता तयार झाला तेव्हा हे छोटंसं Taawadehotel त्या रस्त्याखाली हरवून गेलं. आज तिथे हॉटेलचा खोपटा नाही, पण त्या जागेला आजही सगळे Taawadehotel फाटा याच नावाने ओळखतात. आणि कोल्हापूरच्या स्वागत कमानाला याच तावडे हॉटेलची कमान म्हणून ओळखायची. एका रात्री ही जुनी कमान पाडली, ती कमान गेली, पण तावडे हॉटेलची आठवण आणखी गडद करून गेली. आता कोल्हापूरकरांना तिथे एक नवी आणि सुंदर कमान हवी. ही कमान खूप मोठी, चमचमणारी आणि एकदम राजशाही हवी, ज्यातून आपल्या कोल्हापूरची शान दिसेल. या कमानीतून जाताना आपल्या सगळ्यांना तावडे हॉटेलच्या चहाची आणि मैत्रीची आठवण झालीच पाहिजे. विचार करा, एका साध्या चहाच्या खोप्याने कोल्हापूरच्या इतिहासात आपलं नाव कायमचं कोरलं. Taawadehotel आणि कोल्हापूरचं हे ऐंशी वर्षांचं नातं आजही फक्त एका नावावर टिकून आहे. तुम्हाला तावडे हॉटेलची ही गोष्ट कशी वाटली आणि ही कमान कशी असायला हवी हे कमेंट करून तुम्ही आम्हाला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या Tarun Bharatच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच इंस्टाग्राम आणि फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.